आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेणमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावरील उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट दिली. जरांगे यांच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांना काळजी घेण्याचे आवाहन केले. यावेळी माध्यमांशी बोलताना खासदार सुळे म्हणाल्या, मराठा आरक्षण प्रश्नी सरकारनं तातडीनं सर्वपक्षीय बैठक बोलवावी, विधानसभेचे अधिवेशन बोलवावे, चर्चा करावी, चर्चेतून मार्ग निघतो. आझाद मैदान परिसरात विजेची व्यवस्था करावी, रात्रीच्या वेळी आंदोलनकर्त्यांची अडचण होते आहे, शौचालयाची साफसफाई करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत लालबाग येथील गणेशाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या हस्ते गणरायाची पूजा करण्यात आली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध शिक्षण क्रमांना येत्या दिनांक 15 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी विद्यापीठानं आपल्या 12 विविध विद्याशाखांच्या 135 वेगवेगळ्या प्रकारच्या पदवी, पदव्युत्तर पदविका आणि प्रमाणपत्र शिक्षणक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन सुरू केली आहे. नोकरी व्यवसाय करणारे, गृहिणी किंवा ज्यांना नियमित महाविद्यालयात जाणे शक्य नाही अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक उत्तम संधी आहे. प्रवेश घेण्यासाठी इच्छुक आणि पात्र विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळाला ycmou.digitaluniversity.ac.in याला भेट द्यावी किंवा विद्यापीठाच्या नजीकच्या अभ्यास केंद्राशी संपर्क साधावा आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी ऑनलाईन प्रवेश घ्यावा असं आवाहन विद्यापीठातर्फे करण्यात आलं आहे. पश्चिम नागपूरच्या दाभा चौक ते सुलोचना गायकवाड यांच्या घरापर्यंतच्या महत्त्वाच्या रस्त्याच्या सिमेंटीकरण कामाचे श्रीपूर्णानगर इथं राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आज रविवारी भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमात आमदार विकास ठाकरे, मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी उपस्थित होते. आमदार विकास ठाकरे यांनी आपण पश्चिम नागपूरच्या विकासासाठी नेहमीच तत्पर असल्याचं सांगत प्रभाग 12च्या विविध विकास कामांना प्राधान्य देणार असल्याची ग्वाही दिली. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.